नंदुरबार जिल्ह्यातील बारावी पास युवा शेतकऱ्यानं कोरडवाहू जमिनीत फुलवली ड्रॅगन फ्रूटची शेती. स्ट्रॉबेरी, सफरचंद या पाठोपाठ आता सातपुड्यात ड्रॅगन फ्रूटची शेती. सातपुड्यात कोरडवाहू आणि खडकाळ जमीन यासोबतच पाण्याची कमतरता यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षेप्रमाणे उत्पन्न होत नाही. परिणामी त्यांना रोजगारासाठी इथल्या आदिवासी बांधवांना रोजगारासाठी इतर राज्यांमध्ये स्थलांतर करावं लागतं. त्यामुळे केवळ पारंपरिक शेतीवरच अवलंबून न राहता शेतकरी इतर पर्याय शोधत असतात. आता शेतकरी आधुनिकतेकडे वळताना पाहायला मिळतोय. आता सातपुड्यातील दिलीप पाडवी या युवा आदिवासी शेतकऱ्यांना कोरडवाहू क्षेत्रावर घेतल्या जाणाऱ्या विदेशी ड्रॅगन फ्रूट यशस्वी प्रयोग केलाय. केल्यानं होत आहे रे, आधी केलेची पाहिजे या वाक्याला साजेल असंच कार्य अक्कलकुवा तालुक्यातील डाब वालंबा या गावात राहणाऱ्या दिलीप पाडवी या युवा आदिवासी शेतकऱ्यानं करून दाखवलंय. काळाच्या ओघात शेतीचं स्वरूप बदलत असलं तरी शेतीमध्ये काय राम आहे असे म्हणणारे पावला पावले भेटतात. पण युवा शेतकरी दिलीप पाडवी याला अपवाद आहे. ज्या अक्कलकुवा तालुक्यात फक्त पावसाळी पिकं घेतली जात होती त्या भागात आता आज शेतकरी बारामाही ड्रॅगन फ्रूटचं उत्पादन घेणार आहे.
माझे नाव दिलीप बिजा पाडवी, मुक्काम वालंबा, पोस्ट दाब. मी माझी शेती एक एकर आहे आणि या शेतामध्ये मला कशा प्रकारे कोणतं पीक लावता येईल अशा प्रकारे नियोजन ठरवलं. ड्रॅगन फ्रूट लावला आणि ड्रॅगन फ्रूट लावून मी साठ रुपयाला एक रोपं घेऊन आलो आणि पाचशे रोपं एकशे पंचवीस पोलमध्ये पाचशे रोपं घेऊन आलो आणि ती आता सध्या मला एक वर्ष उलटून एकशे दोनशे रुपये के जीने मला स्टॉल लावून मी विक विक्रीला काढलेला आहे आणि त्यामुळे मला व्यवस्थित रोजगार किंवा फायदा दिसून आला. मग मी हे ड्रॅगन फ्रूट जास्तीत जास्त कसा वाढवता येईल हे सुद्धा प्रयत्न करत आहे. आणि सध्या स्थितीमध्ये आमच्या गावामध्ये पाण्याची कमतरता असल्या कारणामुळे दुसरं पीक जास्त पाणी खात असल्या कारणामुळे मला ड्रॅगन फ्रूट हे कमी पाणीमध्ये शेती करता येईल अशा पद्धतीने मी ही शेतीची निवड केलेली आहे. आणि निवड केल्यामुळे मला भरपूर डिपार्टमेंटचे मला साथ आहे. त्यामुळे मी हे ड्रॅगन फ्रूट पुन्हा जास्तीत जास्त शेतकरी कशा वाढवता येईल आणि मी स्वतः जास्त कसं क्षेत्र वाढव वाढवेल याचे प्रयत्न करत आहे. हे फळ एकदम सुंदर दिसणारा आणि एकदम चांगला दिसणारं फळ आहे.
कृषी विभागाच्या माध्यमातून दिलीप पाडवी याला साठ हजार रुपये दरानं ड्रॅगन फ्रूटचं रोप उपलब्ध करून देण्यात आलं. आपल्या छोट्याशा जमिनीत पाचशे रोपांची लागवड केली आहे. मागील जून महिन्यात त्यांनी ही रोपं लावली आहेत. आता वर्षभरानंतर त्या झाडांना आता फ्रूट लागेल. योग्य नियोजन सोबतच ठिबक सिंचनचा वापर करत आणि कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत आणि कीटकनाशकं न वापरता त्यांनी ही ड्रॅगन फ्रूटची यशस्वी शेती केली आहे.
योग्य दर्जाचे आणि आरोग्यास उपयुक्त असे ड्रॅगन फ्रूटची शेती त्यांनी केली आहे. या ड्रॅगन फ्रूटला सध्या बाजारात दोनशे रुपये प्रति किलोनं भाव मिळतोय. यातून शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणात फायदा होताना दिसून येतोय.